खालापूर शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून नवनिर्वाचित सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांचा होणार सत्कार. माजी खासदार अनंत गीते यांची तोफ धडधडणार. Gavchi Khabar Newsने या शिवसेनेच्या पत्रकार परिषदेचा घेतलेला हा वृत्तांत. मागणी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष मोठ्या सभा घेऊन वातावरण निर्माण करण्यासाठी आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढवण्याचा प्रयत्न केला जात असताना नुकत्याच पार पडलेल्या खालापूर तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत विजयी झालेल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी पक्षाचे नेते आणि ज्येष्ठ कार्यकर्ते खालापुरात येणार असून त्यांच्या हस्ते या सर्व विजयी सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांचा सत्कार करण्यात येणार असल्याची माहिती तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या निमित्ताने खालापूर तालुक्यात शिवसेनेची तोफ माजी खासदार अनंत गीते यांची उपस्थिती लाभणार असल्याने शिवसैनिकांमध्ये उत्साह संचारला आहे. शिवसेनेतील फुटीनंतर एकनाथ पिंगळे यांची तालुका प्रमुख म्हणून उद्धव ठाकरे गटात वर्णी लागली हे जरी सत्य असले तरी एक चळवळीतील व्यक्तीला न्याय मिळाल्याने शिवसैनिकांनी त्यांना मिळालेल्या न्यायाचे स्वागतच केले. तालुक्यात शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार असल्याने त्यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेणारी दुसरी कोणीही व्यक्ती नसल्याने ठाकरे गटाच्या शिवसैनिकांना एकनाथ पिंगळे यांच्या निवडीने जणू काही न्यायच मिळाल्याचे बोलले जात आहे. एकनाथ पिंगळे यांनी तालुका प्रमुख म्हणून आपल्या कामाची चुणूक नुकत्याच झालेल्या तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या निकालावरून स्पष्ट केली आहे. त्यामुळे शिवसेनेने दिलेल्या जबाबदारीचा सहकार्य करणाऱ्या ग्रामपंचायतीच्या सरपंच, उपसरपंच तसेच सदस्यांचे कौतुक करावे अशी प्रामाणिक इच्छा उराशी बाळगून त्यांनी पक्षाच्या नेते मंडळींना कार्यक्रमाच्या नियोजनाबद्दल सांगितले आहे. पक्षाचे नेते माजी खासदार अनंत गीते, नितीन बानुगडे पाटील तसेच संपर्क प्रमुख बबनदादा पाटील, जिल्हा प्रमुख माजी आमदार मनोहर भोईर तसेच जिल्ह्यातील ज्येष्ठ नेत्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आश्वासन दिल्याने त्यांनी एकोणवीस डिसेंबर रोजी सायंकाळी चार वाजता हायवे लॉन्स बागेश्री हॉटेल शेजारी सत्कार समारंभाचे आयोजन केले असल्याची माहिती तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांनी दिली.
यावेळी तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, संपर्क प्रमुख उमेश गावंड, युवा सेना उपजिल्हाधिकारी निखिल पाटील, चिटणीस प्रशांत खाडेकर, शिवसेना उपतालुका हुसेन खान, प्रभारी शहर प्रमुख संतोष देशमुख, प्रवक्ते विलास चाळके, उपशहर प्रमुख तौफिक खान, विभाग प्रमुख चिंतामण चव्हाण, प्रणाल लाले, उत्तम भोईर, युवती सेना अधिकारी आदिती चाळके, छाया सावंत आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
कार्यक्रमाला नेते म्हणजे आमचे केंद्रीय मंत्री आनंद, माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते साहेब हे आणि बानगुडे पाटील यांचं प्रमुख मार्गदर्शन मिळणार आहे. आणि त्याचबरोबर आमचे जिल्ह्याचे जे नेते आहेत, मग आमचे याचे जे जिल्हे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं मेळावा, तालुक्याचा मेळावा आयोजित केला आहे. हा मेळावा संपूर्ण तालुक्याचा आहे. मग त्याच्यामध्ये आता कुठला मतदारसंघ असा काही विषय नाही आहे. संपूर्ण खालापूर तालुका, खोपोली शहर, खालापूर शहर असा मिळून हा मेळावा आहे. या मेळाव्यामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी अनंत गीते साहेब, केंद्रीय माजी केंद्रीय मंत्री आणि नितीन बामगुडे पाटील, उपनेते शिवसेना, हे दोन प्रमुख मार्गदर्शक आहेत. आणि त्याचबरोबर आमचे जिल्ह्याचे नेते, तालुक्याचे नेते सगळे उपस्थित राहणार आहेत. त्या दिवशी आम्ही सन्मान म्हणून ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच आणि सरपंच यांचा सत्कार सोहळा ठेवलेला आहे. आणि ज्येष्ठ शिवसेनेना तालुक्याच्या वतीनं पहिल्यांदा असं पत्र केलं आहे की तुम्ही या निम त्यांना निमंत्रण म्हणून खास पत्र पाठवलं की त्यांनी कार्यक्रमाला यावं म्हणून.
किती साधारणतः लोक जनसमुदाय असेल?
तिथं हजार लोकांची बसायची सिटिंग व्यवस्था केली आहे, पण आम्हाला तर वाटतं दीड दोन हजार लोक येतील, कारण त्या पद्धतीने गाव बैठका घेतल्यात म्हणजे लोकांचा रिस्पॉन्स खूप खूप होता, त्याच्यामुळे वाढेल पण कमी होणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.